श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर सर्व काम आवरून झालं होतं आणि एक ड्रेस खूप दिवसापासून शिवायचा होता, तर त्याला आज म्हणलं मुहूर्त लावा, पण शिवायला घेतला आणि कट करावं म्हणलं तर लाईट पण नव्हती आणि ड्रेस पण कपडा पण एवढा चुरगळलेला होता की बास म्हणून डेकोरेशन काढून घेतलं आणि नंतर ड्रेस बाजूला ठेवला आणि पिशवी कट करायला घेतली. पिशवी कट करताना तर एवढा प्रॉब्लेम होत होता की लाईनिंगचा असल्यामुळं सरळ कट करावी की आडवी हेच कळत नव्हतं. तर मागून जो आवाज येतोय तो दुर्वाचा येतोय, कारण की ती खेळते त्याच्यामुळे. नंतर तेवढं कट करून घेतलं आणि लाईट तर काही आलीच नव्हती. मग पिशवी कट केली आणि पुढच्या घरात जाऊन बघते तर यांचं काय चालू होतं बघा. मस्तपैकी स्वतःला आणि लेकीला हवा घालते. दुर्वाला तर काही कपडे पण काढून टाकले बाबा, लईच गरमायला लागले सगळ्यांना जसं काय. तर यांचं मस्तपैकी दुर्वाला हवा घालायचं काम चालू होतं. मग थोड्या वेळाने लाईट आली तर मी म्हणलं थोडं थोडं काम राहिले मशनीवरचं तेवढं कंप्लीट करून घ्यावा. तर मग पर्स जी तुटली होती ती कंप्लीट केली. आणि आज दुर्वाच्या अंकलचा उपवास होता, त्यांच्यामुळे एकीकडं शाबू आणि एकीकडं दुर्वाचा खाऊ बनवणं चालू होतं. तर दुर्वाचा खाऊ आणि शाबू बनवून झाला आणि लाईट आलेली होती. स्वामींना आसन बनवलं आणि तितक्यामध्ये दीदीचा फोन आला की ती घरी आली, त्याच्यामुळे मग त्यांना भेटायला गेलो होतो आम्ही. तर त्याला शॉर्ट नाही काढला. नंतर आल्यावर माझ्याकडून शिवताना हे मण्याचा बॉक्सच खाली पडला होता, तर तो भरून घेतला कार्तिकच्या साहाय्याने. नंतर त्याच्यामध्ये दोरा आणि सुई भेटली होती. तरी आरीवर्कचं पण सामान आणून ठेवलं आहे, पण काय त्याचं करायला टाईमच भेटत नाही. म्हणलं चला सुईला तरी दोरा गुंडाळून घ्यावा. मग दोरा गुंडाळून घेतला, चहा बिन पाणी केलं. आणि नंतर आमच्या घरी आले होते पाहुणे, तर त्यांना न कळता व्हिडिओ मी कसा काढला आहे माझा मला माहीत आहे. <laughs> पाहुणे गेल्यानंतर स्वयंपाक पाणी केलं आणि सकाळी आईने एवढ्या मोठ्या कैऱ्या आणल्या होती, बास तेवढ्या पाण्यातून काढल्या आणि फ्रीजमध्ये त्या ठेवायच्या कशाचा एक प्रश्न होता. तर असा होता माझा आजचा दिवस. सबस्क्राईब करायला विसरू नका.